नमस्कार मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या छान अशा आणि एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत शेगावमधील म्हणजेच गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर आहे आळंदी येथे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं मोठं आणि प्रशस्त मंदिर आहे. तर आता आपण मध्ये तर जाणारच आहोत, तर जाऊयात.
आळंदी येथील श्री गजानन महाराज मंदिर हे पुणे रेल्वे स्टेशनपासून जवळपास 20 किलोमीटर अंतरावरती आहे. तसंच पुण्यामधून येण्यासाठी PMPLची सुद्धा सुविधा आहे. तसंच तुम्ही जर तुमच्या प्रायव्हेट वाहनाने येत असाल तर अगदी मंदिरापर्यंत तुमचं जे प्रायव्हेट वाहन आहे तर ते येऊ शकतं. तसंच जर तुम्ही कुठून बाहेर गावावरनं येत असाल तर या ठिकाणी राहण्यासाठी म्हणजेच भक्त निवास आणि प्रसादालयाची सुद्धा सुविधा आहे. गजानन महाराज संस्थानतर्फे 1998 साली आळंदीमध्ये हे मंदिर बांधण्यात आलं. मंदिरामध्ये प्रवेश करताच येथील बांधकामातली नक्षीदार कलाकुसर नजरेला खूप छान अशी वाटते. धोलपुरी दगडांचा वापर करून या मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. त्यासोबतच आधुनिक वास्तुशास्त्राचा वापर करून बनवण्यात आलेले हे मंदिर पाहण्यासाठी खूप जास्त गर्दी असते. मंदिराच्या संस्थांतर्फे परिसरातील नागरिकांसाठी अनेक सेवा सुविधासुद्धा पुरवल्या जातात. ग्रामीण भागातील नागरिकांची आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर या ठिकाणी उपचारसुद्धा केले जातात. त्यासोबतच अपंग पुनर्वसन केंद्र, नेत्र शस्त्रक्रिया शिबिर आणि ग्रामीण भागासाठी फिरते रुग्णालय अशाही सेवा या ठिकाणी पुरवल्या जातात. तसंच या ठिकाणी सुसज्ज असे भक्तनिवाससुद्धा आहे आणि त्यासोबतच प्रसादालयाची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. या मंदिराच्या आवारात असलेल्या भक्तनिवासामध्ये अगदी कमी पैशामध्ये म्हणजेच अल्प दरातच राहण्याची सुविधा होते. तसंच दरवर्षी 13 फेब्रुवारीला गजानन महाराज प्रकट दिनसुद्धा या ठिकाणी उत्साहात साजरा केला जातो. यावेळी मंदिरामध्ये भजन, कीर्तन, प्रवचनसुद्धा होतात. तसंच कार्तिक वद्य त्रयोदशीला होणाऱ्या श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा उत्साहाच्या वेळी सुमारे 1 लाख भाविकांना मंदिरात संस्थांतर्फे महाप्रसाद दिला जातो. कार्तिकी यात्रेदरम्यान येथील दवाखान्यात विनामूल्य आरोग्य तपासणी आणि उपचारसुद्धा केले जातात.
पहाटे 5 वाजता भाविकांसाठी मंदिराचे दारे उघडली जातात. त्यानंतर पहाटे 5 ते 5:30 या वेळेमध्ये मंगलवादन केले जाते आणि 5:30 ते 6 या वेळेमध्ये काकड आरतीसुद्धा या ठिकाणी होते. 6 ते 7 या वेळेमध्ये पूजा व अभिषेक झाल्यानंतर सकाळी 7:15 वाजता श्रींची आरती होते. त्यानंतर 11 ते 11:30 दरम्यान परत या ठिकाणी आरती होते. सूर्यास्ताच्या वेळी सायंकाळी आरतीसुद्धा होते. तसंच एकादशीला सोमवारी व गुरुवारी भाविक रात्री 10 वाजेपर्यंत या मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकतात. सोमवार आणि गुरुवार किंवा एकादशी या व्यतिरिक्त या मंदिराचा बंद होण्याचा वेळ आहे रात्री 9:30 वाजेपर्यंत. गजानन महाराजांचं मुख्य मंदिर काहीसं उंचावर आहे. साधारणतः जवळपास 50 पायऱ्या चढून सभा मंडपात आपल्याला जाता येतं. तेथे जाण्यासाठी व येण्यासाठी 2 पायऱ्यांचे मार्ग आहेत. परिसरामध्ये असलेले सुंदर झाडं या मंदिराची आणखीनच शोभा वाढवतात. तसंच खालच्या साईडला सभामंडप आणि वरच्या बाजूला गजानन महाराजांची मूर्ती आहे. असं या मंदिराचं एक प्रकारे स्वरूप आहे. सभामंडपामध्ये सुद्धा महाराजांची प्रतिमा आहे व त्या ठिकाणी पादुका सुद्धा आहेत. इथं भाविक भक्त जे असतात ते नामस्मरण आणि पारायण करतात. या ठिकाणी असलेला सभामंडप हा संपूर्ण संगमरवराचा आहे आणि ज्या प्रकारे शेगावमध्ये स्वच्छता किंवा मग एकदम टापटीप असते, अगदी त्याच प्रकारे या मंदिरामध्ये सुद्धा एकदम छान अशी स्वच्छता असते. आणि ज्या प्रकारे शेगावमधली जी श्रींची मूर्ती आहे म्हणजेच गजानन महाराजांची जी मूर्ती आहे, अगदी तशाच प्रकारची मूर्ती या ठिकाणी सुद्धा छान अशी फुलांनी सजवलेली आहे. आणि जर आपण आळंदीमधल्या मंदिरामध्ये जरी गेलो तर अगदी आपण शेगावच्या गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो आहोत असंच वाटतं.
चला तर मग तुम्हाला हा छान असा इंटरेस्टिंग व्हिडिओ कसा वाटला आणि गजानन महाराजांचं मंदिर कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.